नमस्कार मित्रांनो, मी Ashok Hatkar आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज मी माझ्या कुटुंबियांसोबत जाणार आहे. आमचं गाव आहे दिग्रस. दिग्रसपासून चार किलोमीटर अंतरावर आहे धानोरा गाव. त्या गावामध्ये एक सोमनाथ मंदिर आहे. त्या सोमनाथ मंदिराच्या ठिकाणी एक छोटासा प्रसाद आमच्या काकांनी ठेवलेला आहे. त्यानिमित्त मी माझी पूर्ण फॅमिली जाणार आहे आणि समोरचा प्रवास कसा होणार आहे त्यांचंही दर्शन मी आपणाला कर करायला लावणार आहे. आपण बघू शकता, ही आहे माझी मुलगी ऋत्वा. हॅलो, हाय हाय का, ओके. ही आहे सिद्धी, माझ्या भावाची मुलगी. ही आहे माही,
अरे देवा, चला सोमनाथ.
या आहे माझ्या वहिनी आणि माझी अर्धांगिनी सौ जयश्री. पुढला प्रवास कसा होणार आहे मी आपणा सर्वांना दाखवणार आहे आणि आपणही त्याचा आनंद घ्या. कनेक्ट राहा माझ्या यूट्यूब चॅनलसोबत. बघूया पुढे काय होतं ते. आम्ही आमच्या घरापासून जाणार आहे पाच किलोमीटर दूर आणि हे आहे आमचं वाहन. आपण बघू शकता, Mahindra K one double zero, जी मी घेतली होती दोन हजार सतराला. ओके, हॅलो,
जाऊ दे, थांब.
ओके, हॅलो सोमनाथ. रस्ते दाखवा.
चला सोमनाथ दिग्रस वरून दीड किलोमीटर आहे. छान लोकेशन आहे. आमच्या साऱ्यांना कंगवा घेतला सोबत. आता आम्ही तिथं वापरणार आहे.
दिग्रस हे गाव येतं यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि दिग्रस तालुक्याचं आराध्य दैवत आहे. समोर आहे शंभर मीटरवर इथे एक मंदिर आहे.
तिथं काढू.
घंटी बाबाचे तपस्वी महान घंटी बाबाचे मंदिर आहे की ज्यांना दिग्रसचं आराध्य दैवत समजलं जातं.
आणली दिग्रस.
तपस्वी श्री घंटी बाबा यांच्याविषयी बऱ्याच आख्यायिका आहे.
त्यांचा एक
फार सुंदर असं मंदिर आणि फार जुनं असं हे मंदिर.
दिग्रसवरून अवघ्या
एवढाच द्यायचा काढ आता एका माणसाला
दिग्रसची धावंडा नदी,
अरे ते आपले
पूर्ण या नदीमध्ये अशी जलपर्णी जलपर्णीने पूर्ण नदी व्यापलेली आहे. आपण बघू शकता. नद्यांचं संगोपन करणे ही काळाची गरज. आपण जातोय नॅशनल हायवे क्रमांक एकशे एकसष्ट वरून आणि हा समोर एक अठ्ठावीस किलोमीटरवर आर्णीला अटॅच होतो नागपूर तुळजापूर हायवेला, जो की एक विदर्भातील वरदान ठरलेला आहे.
असता
अतिशय सुंदर असा हा रस्ता.
माझ्या सबस्क्रायबरनी थोडस नाही का हे करा म्हणा काहीच
आमरस वाटत नाही कमान.
पप्पा कुठं आहे?
आता आपण आलोय धानोरा या गावामध्ये. या गावाच्या बॅक साईडला जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावर ते मंदिर आहे असं म्हणतात.
नाही, त्यांनी कसं काय केलं?
आपण या
ते लोक जातात म्हणजे आले पप्पा वगैरे कधी
व्यक्तींना विचारूया. काका राम राम. इथे सोमनाथच्या मंदिराकडे जायचा रस्ता कुठे?
नाही जात जात सोमनाथ सिद्धेश्वर हे बाई या रोडला सरकार जा, कुठंच चुकवत नाही.
हो, कोणत्या रस्ते कोणत्या रस्त्याने?
ते पलीकडला रोड नाही का, ते ते माणसं उभी आहे की नाही, ते माणसं उभी आहे की नाही, त्या रोडला सरकार कुठंच भुलू नको, डायरेक्ट जागेवरच जाते.
हा हो हो, बरं बरं ठीक आहे, धन्यवाद.
पोरीला नाही का ह्याच्यात
हे दाखव.
कशावर का
अगं ते हे व्हिडिओ काढा लागते.
तर व्हिडिओ येते ना मग म्युझिक आणते ते कसं
इथं पूर्ण नाही म्युझिक इथं पूर्ण आहे.
या मंदिरामध्ये मी जवळपास पंधरा वर्षापूर्वी आलो असेल, ज्यावेळेस मी अकरावी बारावीला असेल, ती वेळ असेल कदाचित दोन हजार पाच सहाची. आता हा कच्चा रस्ता.
त्या लोकांना विचारा बरं.
दादा मंदिर कुठे आहे हो? किती लांब आहे? जवळ आहे का? बरं बरं.
हा फोटो ठेवायचा असतो मस्त एकच. हे काय फोटो घेते बाकीचे.
केवढं होतं बाई? तीन लेकरं आहेत ते ना. आता मंदिर मंदिरावर पोहोचणार.
सोमनाथ मंदिर जे की माझ्या माहितीप्रमाणे महादेवाचं मंदिर आहे असं म्हटलं जातं. बघूया. गाडी अलीकडेच ठेवायला लागेल.
असंच आहे.
अशोक हे नाही आहे.
हेच आहे.
हेच आहे ना.
हाय.
मुलं लहान मुलं खेळत आहे इकडे. मित्रांनो, आपण बघा, या आहेत माझे काकू. हाय मावशी, काकू हाय. काय करत आहे तू? मुळा चिरत आहे. बघा, आज हा हा जो प्रसाद आहे, या प्रसाद आहे मसाला भात, मसाला खिचडी,
काय?
बासमती राईस विथ मसाला खिचडी. आराम से. आपण बघू शकता, आमची महिला मंडळी शांतपणे निसर्गाच्या सानिध्यात पानं नसलेल्या झाडाखाली बसलेल्या आहेत. या आमच्या वहिनी. हाय वहिनी. या लता वहिनी, रिंकू, ही आमच्या लहान भावाची पत्नी पूजा, ही तिची मुलगी.
पानगळ पानगळ.
छान असं निसर्गरम्य असं हे वातावरण बघू शकता. तिकडे काहीतरी मला असं वाटतंय की पत्त्यांचा डाव चालू आहे. छान करा एन्जॉय, सुट्ट्यांचा आनंद घ्या. जवळपास दोन हजार चार पाच या वर्षी मी असं ऐकलं होतं की या मंदिराचंच नाव सिद्धेश्वर मंदिर आहे, जे की दिग्रसपासून पाच किलोमीटर अंतरावर.
मित्रांनो, दोन हजार तीन चार या साली मी ऐकलं होतं, दिग्रसपासून चार पाच किलोमीटर अस अंतरावर असलेल्या सिद्धेश्वर मंदिरावर त्यावेळी असं म्हटलं जायचं की ज्या कोणत्या व्यक्तीला एखाद्या वेळेस सर्पदंश झालेला आहे किंवा सापाने चावलेला आहे ते इथे आणल्याच्या नंतर तो व्यक्ती दुरुस्त होत होता असं म्हटलं जायचं. परंतु ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे ते आणतात. परंतु माझा असा एक प्रामाणिक प्रामाणिकपणे सल्ला राहील, त्यांनी ईश्वराबरोबरच डॉक्टरांचा सल्ला किंवा वैद्यकीय उपचारसुद्धा घ्या. त्यानंतर मी आणि आमची बच्चा पार्टी आता प्रयत्न करतोय कुठे बोरीचं झाड वगैरे भेटतंय का बघूया. आंबट गोड बोरं चाकण्याचा प्रयत्न करूया. मिळाले तर तुम्हीही चाका.
जा मागे.
कुठे जात आहे का?
बोरं आणायला.
कुठे बोरा?
बोरं.
ते आल्या दोन.
हा हरभरा आणि हा गहू. पुढे बोरीचं झाड दिसतंय. काय आला? ये इकडे ये, ये इकडे ये, ये बेटा ये. आहेत का ग बोरा? आहे
ए खाऊ नाही का? ओ काटे काटे काटे. अरे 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 अरे.
घ्या ग घ्या. कोण खाते?
आहेत ना, आहे ना. खूप सारे बोरं पडलेत ना बेटा.
जास्त आहे.
हे बघा, ठीक आहे.
ओ द्या ना.
बोरं गोड आहे पण यार. हम्म,
पहिली बुवाय.
हट. हा, निंबू आहे.
अ बाबा, हे घ्या ना, हे घे. अ, दीदी, हे घे. त्या बी आल्या. ए पोरी वा!
बेटा, कुठे जात आहे तू?
जाय.
बोरं छान आहेत का?
एक नंबर.
मज्जा आली ना? तुमच्या शाळेसमोर मिळतात का विकत बोरं? त्यामध्ये त्यामध्ये मज्जा आहे की यामध्ये मज्जा आहे?
त्यामध्ये.
हा, असाच आनंद घ्यायचा. सुपर. ए मुलींना, चला आता रिटर्न चला. एक बार बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदर अशा वृक्षांनी नटलेलं हे आडवळणावर असलेलं हे ठिकाण. पिंपळाचे वृक्ष, वडाचे वृक्ष, तसेच इतरही वृक्षची इथे लागवड केलेली आहे. इथे जवळच अरुणावती डॅमचे बॅकवॉटर आपल्याला थोड्या प्रमाणात पाहायला भेटू शकतं.
कुठे आहे ते डॅम?
हे अरुणावती धरणाचे बॅकवॉटर आहे. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात धरण भरलेलं असतं त्यावेळी इथे हा परिसर पूर्ण पाण्याने वेढलेला असतो. काय झालं? बघायचं पुढे जायचं? भीती वाटते, भीती वाटते.
हे काय आहे पप्पा? ओ पप्पा, पप्पा,
हा बेटा, हे पाणी आहे, धरणाचं पाणी आहे, बॅकवॉटर
हे काय आहे? इकडं भाव याच्यात मच्छर नाही आहे.
पण बघू शकता. मच्छी यामध्ये काय माहीत बेटा, असेल नसेल काही माहीत नाही. इथे थोड्या अंतरावर समोर गेल्याच्या नंतर धरणाचे धरणाचा व्याप जास्त वाढलेला दिसेल.
अ पप्पा,
इथे दूरस अंतरावर एक व्यक्ती सरपण गोळा करताना दिसतोय.
अ पप्पा, पप्पा,
छानसं सुंदर असं हे ठिकाण.
हं?
काय बेटा,
व्हाईट व्हाईट काय आहे?
ते व्हाईट व्हाईट आहे बगळा.
बगळ्यांची जात ही साधारणतः पाण्याच्या आसपास पाहिल्या जाते. हे आमचे राम भरोसे आणि या आमच्या काकू. आता जेवणाचा प्रोग्राम सुरू होत आहे.
मी वाटतो ना बेबी, पहिले वाटतो मग झोपू.
मसाला, खिचडी, शिरा, सलाद.
तिथे पुढापार कसा काढू?
आम्ही खातो कसं एखादी.
झोपला तर लय मारतो हा. तुला माहिती आहे ना मग? लय मारतो मी.
चालते ना.
ए बाबू, असं गुंडाळ जाईल हा? असं हा? अजयला लावला होता फोन.
पाणी दे, पाणी दे.
अजयला.
काय बोलू?
नाही, नाही, तिकडे ती पाणी.
येतो का नाही?
दिली बस ना.
इथे महिला मंडळीचे भोजन सुरू आहे.
थांबा थांबा थांबा.
हा आमचा भाऊ.
नाही, तुमच्यावर लक्ष ठेवावं लागते पहिले.
वर बघ. आमचा बस.
घ्या
छान सुंदर असं हे छोटेखानी आयोजन.
घे शांता, घे बसंती. अहो काय व
बसंती.
पण देऊ ना.
आणि भिगोला टाका लागतो.
मस्त मस्त.
याचा गाडा का एवढा स्मार्ट पोरग म्हणा वाढण करायला लागला मला.
आमचा भाऊ प्रदीप.
संध्याकाळी गेलो मोबाईलवर सगळ्याला.
आणि सरते शेवटी भोजनाचा प्रोग्राम आटोपल्यानंतर आता निघूया आपण आपल्या घराच्या दिशेने. या छोटीलाही घेऊन जाऊया. निघायचं. सरते शेवटी एकदा देवबाप्पाला पुन्हा एकदा नमस्कार करूया. पुन्हा एकदा मंदिरामध्ये जाता जाता नमस्कार करूया. हे देवबाप्पा, आम्हाला आशीर्वाद दे. आणि हा आमचा हा दोन ते तीन तासाचा एक छोटासा प्रवास. आता परतीच्या दिशेने आम्ही निघतोय. आमचं संपूर्ण कुटुंब, जेवण झालं, दर्शन झालं आणि सर्वजण पुन्हा एकदा प्रवासाला परतीच्या निघतोय.
ते खाली भांडे भांडे.
एकदा सिद्धी पुन्हा.
हाय हाय बाय पप्पा पप्पा.
हो इकडे लेकरं वाज बसा.
हे पाय जाय ना अंदर.
आता पुन्हा निघालोय आम्ही परतीच्या प्रवासाला आणि त्यानंतर इथे दुसरं कुठलंही प्रवासाचं साधन नसल्यामुळे आमच्या गाडीमध्ये आम्ही बसलोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, मागे पण दाखव, बारा.
बारा. बारा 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 बारा.
आमच्या या महिंद्राच्या के यू one double झिरोमध्ये आम्ही बसलोय.
चलो चलो.
बारा.
बाबा, तुम्ही आ- पाठीमागं असं
आणि आता निघालोय परतीच्या दिशेने. माझा हा छोटासा ब्लॉग आपणास आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. बोला सिद्धेश्वर महाराज की,
जय
झालं.
बोला सिद्धेश्वर महाराज की.
जय.
वर जायचं पोरींच्या ह्या.
ए,
ए, मीटिंग
मीटिंग आहे, मीटिंग
मीटिंग आहे,
आहे. हो हो.
साराचे पप्पा.
मीटिंग आहे.